नमस्कार, मी शरद आव्हाळे बोलतोय. या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मातीत एकाग्रतेने खेळणाऱ्या या बाळाचा फोटो व्हिडिओ मी काढलेला आहे. बघा हा सुंदर व्हिडिओ. मातीत खेळत असताना या बाळाची लागलेली तंद्री आणि एवढं सुंदर मातीत खेळत असतानाही तिच्या आईने किंवा वडिलांनी तिला कुठलाही विरोध केला नाही की बाळा तू मातीत खेळू नको, वरून ऊन आहे, तरी हे बाळ खूप छान खेळतंय. बघा, आम्ही सुद्धा लहानपणी किंवा आपण सुद्धा लहानपणी असंच मातीत खेळलो असेल, शेणात खेळलो असेल. कधीही आपल्या आई वडिलांनी तुम्ही मातीत खेळू नको असं म्हटलं नाही. परंतु आत्ताच्या या आधुनिक आया त्या बाळांना मातीला हात लावू देत नाही, मातीत मुलांना खेळू देत नाही, खूप जपतात आणि यामुळे या मुलांची प्रतिकारशक्ती खूप कमी झालेली आपणास आढळते. ज्यावेळेस तुम्ही मुलांना मातीत खेळायला देता त्यावेळेस त्या मुलाची मात नाळ ही मातीबरोबर घट्ट जुळलेली असते. बघा ते बाळ कसं सुंदर खेळतंय, एकटंच आहे, एकांतात आहे. आणि बघा, गावाकडं मुलं अशीच शांतपणे मातीत खेळतायत, शेतामध्ये वावरामध्ये जाऊन मातीत खेळतायत. त्यांची मातीबरोबरची नाळ ही अतिशय सुंदर जुळलेली असते. शहरातल्या मुलांना असं हे नशे आणि माती खेळायला भेटत नाहीये. आज मातीत खेळण्यासाठी आपल्याला समुद्रकिनारी जावं लागतं वाळूत खेळण्यासाठी, परंतु ह्या आया आपल्या मुलांना मातीत खेळू देत नाहीत. त्यामुळे मुलांची प्रतिकार शक्ती खूप कमी झालेली आपणास आढळते. बाळपणीचा काळ सुखाचा हे आपणास आठवत असेलच. हे बघा, बाळपणीचा काळ किती सुखाचा आहे. काहीही जगाची चिंता न करता हे बाळ खेळतंय. सुंदरसं असं दृश्य आपण बघतोय. मातीतून जन्माला यायचं आणि परत मातीतच जायचं, हे आपलं नातं मातीशी अतिशय घट्ट असतं. आणि बघा, किती छान प्रकारे माती खेळतंय. सुंदरसं असं दृश्य आपण बघतोय. शहरातल्या छोट्या बाळांना आणि त्याच्या आईबापांना असं सांगणं आहे माझं की खरोखर आपण आहे ना वेळ काढून मातीत जा, मुलांना मातीत घेऊन जा आणि त्यांना मातीमध्ये खेळू द्या. म्हणजे बघा ते बाळही तुमच्याशी आणि मातीशी कसं एकरूप होतंय हे तुम्हाला दिसेल. बघा हा व्हिडिओ.
या बाळाची एकाग्रता बघा, किती छान खेळतंय. कोणाची गरज नाही, मोबाईल नाही, काही नाही. मोबाईल नसलेलं हे बाळ इतकं सुंदर खेळतंय. बघा हा व्हिडिओ. आजकाल मुलांना जर मोबाईल दिला नाही तर मुलं किती मोठा हंगामा करतात, परंतु हे बाळ बघा, नाही मोबाईल काय नाही, एक छोटीशी गाडी आणि तिच्यावर हे खेळणं, किती सुंदर असं खेळणं आहे बघा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांनाही पाठवा, म्हणजे ते लोक आपल्या मुलांना मातीत खेळण्याची परवानगी देतील किंवा स्वतःहून हे लोक आपल्या मुलांना मातीत खेळायला घेऊन येतील. यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.